हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. एसआरपी पेट्रोल पंप ते सुरत बायपास पर्यंतच्या रस्ता कामाचे आमदार फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरातील चारही बाजूचे शहरात प्रवेश करणारे रस्ते आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने पूर्ण झाले असून आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे अंतर्गत एसआरपी पेट्रोल पंप ते सुरत बायपास पर्यंतच्या 5.45 कोटी रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला आहे. आमदार फारुख शाह यांनी धुळे शहर हद्दीतील साक्री रोडसाठी सुमारे 20 कोटीचा निधी मंजूर केला होता. त्यात मनपा ते विद्यावर्धिनी महाविद्यालयपर्यंत रस्त्याचे डांबरीकरण पूर्णत्वास आलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज 5 करोड 45 लाख रुपये खर्चाचा कामाचा एसआरपी पेट्रोल पंपपासून ते सुरत बायपासपर्यंतच्या रस्त्याच्या कामाचे शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. धुळे शहराला एक दूरदृष्टी असलेल्या आमदारांमुळे शहरातील मूलभूत सुविधांसाठी विशेष प्रयत्न करून आजपर्यंत शहराचा विकास करण्यात आलेला आहे. शहरातील प्रमुख समस्या असलेल्या रस्ते, पाणी, गटारी या व्यतिरिक्त धुळे शहरातील घरपट्टी रद्द करून आमदार फारुख शाह यांनी एक अभूतपूर्व काम केलेले आहे. आज या रस्त्याच्या कामाचा शुभारंभाप्रसंगी आमदार फारुख शाह यांच्यासोबत डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर बापूराव पवार, प्यारेलाल पिंजारी, बाबूराव नेरकर, इक्बाल शाह, डॉक्टर शराफत अली, बाळासाहेब सिसोदे, तुळशीराम पाटील, हाशिम अन्सारी, अनिश शाह, फकीरा बागवान, रिया शाह, आसिफ शाह व सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धर्मेंद्र झालटे, कनिष्ठ अभियंता विकास लोकरे आणि या भागातील नागरिक तसेच कार्यकर्ते, नगरसेवक व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
11 जुलै रोजी आम्ही साक्री रोड रुंदीकरण व डांबरीकरणाचा उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. आपण बघितलं असेल, ह्या रस्त्यासाठी मी तब्बल 27 कोटी रुपये मंजूर करून आणि ह्या रस्त्याचं काम केलेलं आहे. सुरुवातीला आम्ही गुरु शिष्य स्मारकापासून ते मोतीनाला पुलापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण केला होता. त्यानंतर आम्ही मोतीनाला पुलापासून आणि एसआरपी पेट्रोल पंपपर्यंत रस्ता रुंदीकरण, डांबरीकरण, पथदिवे. मागच्या वेळेस आपण बघितलं असेल, साक्री रस्त्यावर पथदिवे नव्हते आणि नागरिकांची खूप गैरसोय होत होती. त्यानिमित्ताने आम्ही महानगरपालिकेनं 32 लाख रुपये देऊन आणि पथदिवे लावले.
त्यानंतर आता आज आम्ही SRPF पंपपासून तर थेट हायवेपर्यंतच्या रस्त्याचा रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा काम करतो आहे.
मोतीनाला.
आणि आपला जे मोतीनालाचा पूल आहे त्याची रुंदी खूप कमी होती आणि त्यावर ट्रॅफिकची समस्या खूप उद्भवत होती. त्यासाठी आम्ही 3.75 कोटी रुपये ते मोतीनालाच्या रुंदीकरणासाठी आम्ही मंजूर करून घेतलेले आहे आणि आता त्याची जी साईडला पाईपलाईन होती ती पाईपलाईन शिफ्ट झालेली आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्या पुलाच्या रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात करू. आज यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच आमचे प्यारेलालभाई पिंजारी, एकपालभाई शाह, डॉक्टर शराफत, अनिसभाई शाह आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.